हाय फ्रेंड्स, Saroja Creationच्या या भागामध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण गौरी गणपती स्पेशल चमकी उलनचे विणकाम पाहणार आहोत. त्या अगोदर सर्वांना गौरी गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. इथे मी काही गणपती, महादेव, पार्वती आणि त्यांचे फराळाचे, त्याचबरोबर आरतीचे ताट, फराळाचे ताट, केळीच्या पानावरील हे सर्व विणकाम केलेले आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. हा बॉलवरचा गणपती आहे. हे सर्व व्हिडिओ मी Saroja Creationवर अपलोड केलेले आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर सर्च करून पहा यूट्यूबला Saroja Creation किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, व्हॉट्सअप ग्रुप केलेला आहे, तिथे जॉईन होऊ शकता. अशा प्रकारचे आपल्याला विणकाम पाहायचे असेल तर Saroja Creation अशी यूट्यूब चॅनलला सर्च करा. हे आरतीचे ताट आहे. आरतीच्या ताटातील सर्व साहित्य उलनच्या चमकी उलनपासून केलेले आहे. हे गौराईचे पाऊल आहे, ते महालक्ष्मी पाऊल, आरतीचे ताट, गणपती बाप्पा तीन प्रकारचे आहे तिथे, बॉलवरचे आणि दोन बाहुल्यावरचे, एक दोन हाताचे आणि दुसरा आहे तो चार हाताचा आहे. त्याचबरोबर महादेव पार्वती सुद्धा आहे आणि ही तुळशी वृंदावन, कलश. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने तुम्ही हे विणकाम करू शकाल. यूट्यूब चॅनलला Saroja Creation असे सर्च करा आणि तुम्हाला अशा वेगवेगळ्या प्रकारचे उलनचे विणकाम पाहायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन जॉईन होऊ शकता. हे केळीच्या पानावरील गणपती बाप्पाचा नैवेद्य आहे. करंजी, मोदक, लाडू, जिलेबी, महादेव, पार्वती, गणपती बाप्पा. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने हे सर्व उलनचे विणकाम तुम्ही करू शकाल. असेच वेगवेगळ्या प्रकारचे उलनचे विणकाम पाहण्यासाठी Saroja Creationला स सबस्क्राईब करून ठेवून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम तुम्हाला माझे व्हिडिओ नोटिफिकेशन मिळेल व्हिडिओचे. हे पहा, अशा प्रकारे तीन प्रकारचे गणपती आहेत, त्यांच्यासोबत महादेव पार्वती आहे, उंदीर मामा आहेत, गणपतीचे वाहन उंदीर, दोन प्रकारचे उंदीर सुद्धा आहेत. एक काळ्या रंगामध्ये केलेला आहे तर एक बदामी रंगामध्ये. तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही पा करून पाहू शकता. तर त्यासाठी यूट्यूब चॅनलला सर्च करा Saroja Creation असे. हे पहा, खूप छान झालेला आहे हा उंदीर.
असेच वेगवेगळ्या प्रकारचे विणकाम पाहण्यासाठी Saroja Creation सर्च करा, सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर पुढील व्हिडिओमध्ये आपण वेगळ्या प्रकारची नवीन कृती शिकणार आहोत उलनपासून, तेव्हा पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.